खैराच्या झाडाची तस्करी करणारे इसमास वाडा विभागाकडून कारवाई करण्यात आली आहे. या संदर्भात सविस्तर माहिती वनक्षेत्र अधिकारी व वनक्षेत्र पूर्व वाडा उत्तम अशोक पाटील यांनी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजशी बोलताना दिली आहे. बघूयात.
आपलं नाव काय?
माझं नाव उत्तम अशोक पाटील, वन परिक्षेत्र अधिकारी, पूर्व वाडा.
आपण काही खैराची झाडं पकडलेली आहेत, त्या संदर्भात आपल्याकडनं काय माहिती देऊ शकाल?
मौजे निषेध येथे मालकी सर्वे नंबर 27च्या 2मध्ये 38 खैराच्या झाडांची तोड झाली होती आणि त्या संदर्भात मौजे सोनाळे येथील नागरिक श्री नयन तुकाराम विशे यांनी तक्रार केली होती आणि त्या तक्रारीच्या अनुषंगाने वनपाल श्री किशोर भोई शेला यांनी प्रत्यक्ष जागेवर जाऊन घटनास्थळाची पाहणी करून तुटलेल्या बुडांचा पंचनामा आणि जाब जबाब आणि आरोपींचेही जबाब घेतलेले आहेत आणि त्या अनुषंगाने कार्यवाही केलेली आहे.
सदर यामध्ये असं कळतं की ही बऱ्याच वर्षापासून तस्करी होत असेल असं असेल का सर?
नाही, हे नुकतीच झालेली घटना आहे.
सदर जे आरोपी होते त्यांच्यावरती काय कारवाई केली आपल्या याच्या माध्यमातून?
सदर प्रकरणामध्ये 4 आरोपी आहेत आणि ते तिथले सगळे स्थानिक आहेत आणि ज्यावेळेस पंचनामा आणि जबाब चालू होते त्यावेळेस त्यांनी उपस्थित राहून सहकार्य केलेलं आहे. त्याच्यामुळं आता आरोपी सहकार्य करत असल्याने दोषारोपपत्र दाखल करून त्यांना आता लवकरच आपण कोर्टात हजर करणार आहोत.
सदर या प्रकरणामध्ये किती माल आपण जप्त केलेला आहे?
या प्रकरणामध्ये प्रत्यक्ष जागेवर तर काही माल मिळालेला नाही, परंतु आम्ही आजूबाजूचा परिसर किंवा आरोपींची राहण्याची जी घरं आहेत तिकडे जर तपास केला त्यावेळेस आम्हाला 5.5 घनमीटर माल मिळाला आणि तो माल आम्ही शासकीय विक्री आगार पाली येथे वाहतूक केलेला आहे.
सदर हा माल किती रुपयाचा असू शकतो?
टोटल जो 38 फुटांचा माल आहे हा जवळजवळ 1,40,000चा माल तुटलेला आहे, परंतु आम्ही एक 25 ते 30 हजाराचा माल कव्हर केलेला आहे.
धन्यवाद. सदर आपण जो माल पकडलेला आहे ही वैयक्तिक जागा होती की वन विभाग होतं की कसं काय?
नाही, सदरची जागा ही विठ्ठल मंदिर ट्रस्ट सोनाळे यांची आहे आणि कांतीलाल मस्कर यांच्या नावावरती जागा आहे. परंतु सदरचा जमिनीचा जो सातबारा आहे त्याच्या इतर हक्कामध्ये केंद्र शासनाच्या पूर्व परवानगीशिवाय वनेतर कामास बंदी असा शेरा असल्याने त्याच्यावर वन विभागाचा अधिकार आहे आणि त्या अनुषंगाने आपण त्यांच्यावर कार्यवाही केलेली आहे.